नमस्कार, मी शामराव mokashi, अध्यक्ष, राजाराम बापू पाटील रिक्षा संघटना. आणि आता जर समजा एखादा परवानाधारक ज्याच्या नावावर रिक्षा टॅक्सीचा परवाना आहे आणि जर एखादा परवानाधारक जर मयत झाला, स्वर्गवासी झाला, तर त्या परवान्याचं पुढं काय करायचं किंवा काय करता येईल? हा परवाना वारसा हक्कानं त्याच्या लग्न झालं असेल तर त्याच्या पत्नीच्या नावावरती होतो, लग्न झालं नसेल तर त्याच्या आईच्या नावावरती होतो, त्याच्या वारसाच्या नावानं होतो, किंवा त्याला मुलगा आहे आणि आई नाही आणि वडील वारले तर तो मुलाच्या नावावरती परवाना होतो. जर तो मुलगा अज्ञान असेल, पाच वर्ष, सात वर्ष, आठ वर्ष, दहा वर्ष, तर तो मुलाच्या नावावरती सुद्धा तो परवाना करता येतो. आणि पालनकर्ता म्हणून त्याचे आजा, आजोबा, मामा अशी व्यक्ती लावली जाते की कायद्याचा आधार असा आहे त्याला की त्या मुलाचं शिक्षण वगैरे होईपर्यंत ती गाडी भाड्यानं देऊन त्याचा खर्च थोडा भागेल, पालनपोषण करता येईल. ह्या कायद्याच्या तरतुदीनुसार नुसार अज्ञान मुलाच्या नावावरती करावा करता येतो. परंतु त्याचं वय एकवीस वर्ष झाल्यानंतर त्याला लायसन बिल्ला काढावा लागतो न आणि नाहीतर मग तो परवाना कॅन्सल होतो आणि त्याला पुन्हा गाडी चालवावी लागते एकदा सज्ञान झाल्यानंतर. आणि जर वारसा हक्कानं महिलांच्या नावावर तो केला परवाना तर त्यांना कायद्यानुसार एक सूट दिलेली आहे की ते ड्रायव्हर ठेवून दोन्ही पाळ्या चालवायला देऊ शकतात आणि त्या येणाऱ्या उत्पन्नातून त्यांचा खर्च भागवला जातो. अशा ह्या मूळ कायद्याच्या रचनेत असल्यामुळं जर एखादा परवाना परवानाधारक रिक्षाचा, टॅक्सीचा वारला तर तो परवाना आणि ते वाहन त्याच्या नावावरती कायद्यानुसार करता येतं. आता जर समजा एखादी व्यक्ती वारली तर त्याचं प्रोसिजर त्यांनी आर टी ओला समजा एक आपण पंधरा दिवस दुःखात असतो, सोळा सतरा अठरा दिवसानं आर टी ओला एक पत्र द्यायचं आणि तोपर्यंत तुमच्याकडं डेड सर्टिफिकेट आलेलं असतं, मृत्यूचा दाखला आलेला असतो. मग त्या मृत्यूचा दाखला आणखीन तुम्हाला अर्ज की अशा असे व्यक्तींच्या नावावर ही गाडी होती, परवाना होता आणि ते या दिवसापासून वारलेले आहेत आणि ते कागदपत्र जोडून प्रथम त्यांना अर्ज करावा लागतो. त्यानंतर तो नावावर करण्यासाठी समजा त्याच्या पत्नीच्या नावावर करायचा असेल तर तुम्हाला त्याचं लायसन बिल्ला हा शासनाला सलंडर करावा लागतो, जमा करावा लागतो. म्हणजे प्रथम अर्ज द्यायचा, लायसन बिल्ला सलंडर करायचा आणि मग तुम्हाला आर टी ओला अर्ज करायचा असतो की नावावरती वारसा हक्कानं करण्यासाठी. त्यासाठी तुम्हाला वृत्तपत्रात तुम्हाला माहिती द्यावी लागते की असा असा परवाना आमचा होता आणि आम्ही आर टी ओकडं अर्ज केलेला आहे, कुणाची हरकत असेल तर आर टी ओशी संबंध साधा. अशी अशी ही प्रसिद्धी माध्यमातून प्रसिद्धी दिली जाते, द्यावी लागते आपण, ते एक हे लागतं. त्यानंतर प्रतिज्ञापत्र लागतं की घरी समजा त्यांना दोन मुलं वगैरे असतील, अठरा वर्षाच्या पुढे म असतील तर त्यांचंही प्रतिज्ञापत्र संमतीपत्र लागतं. आणि मग तुमचं राशन कार्डातील नाव त्यांचं कमी करावं लागतं आणि मग तिथं कार्यालयात वरिष्ठ अधिकाऱ्याच्या समोर त्याला त्यांना अर्जदाराला उभे राहावं लागतं आणि त्यांच्या ओळखीचे दोन व्हेरिफिकेशनसाठी दोन व्यक्ती लागतात, म्हणजे त्या महिलेला ओळखणारे, मग त्यांचं आधार कार्ड, पॅन कार्ड, काही त्यांचं राशन कार्ड, फोटो वगैरे तिथं ऑफिसर ओळ ओळख परेड त्याला आपण म्हणतो, ओळख परेड घेतली जाते. एक प्रतिज्ञापत्र लागतं आणि मग शासनाची फी भरून हा वारसा हक्कानं परवाना नावावरती होतो. आणि सर्वसाधारणपणे अफिडेविटचा तुम्हाला एक खर्च येतो, प्रतिज्ञापत्राचा, तुमचं फोटो वगैरे ही सगळी कागदपत्रं लागतात. जर तुमच्या गाडीवरती लोन असेल समजा तर त्या बँक लेटर देते, किंवा लोन नसेल तर मग बँकेच्या लेटरचा काय प्रश्नच येत नाही तुम्हाला. पण जर कर्ज असेल तर त्या बँकेकडून तुम्हाला नो ऑब्जेक्शन सर्टिफिकेट आणायचं, मग बँक देते कंटिन्यू एच पी ठेवून ही ह्यांच्या वारसाच्या नावावर तुम्ही करायचे, म्हणजे त्यांनाही तुम्हाला अर्ज करावा लागतो, तो अर्ज करायचा. अशी कायद्यानुसार तरतूद आहे. काही मंडळी दिशाभूल बी करतात की अनेक फसवाफसवी करतात. कागदपत्र हीच लागतात. राशन कार्डातलं नाव केलेलं मात्र कमी केलेलं लागतं. परवानाधारकाचं राशन कार्डात नाव हे लागतं, हे मात्र प्रत्येकानं लक्षात ठेवायचं आहे. पण आता बाजारच असा झालेला आहे, आर टी ओ म्हणजे लुटारूचा बाजार झालेला आहे. अगदी राशन कार्ड नसलं तरी ते परमिट देतात. अगदी राशन कार्डात आता काय कितीतरी केसेस अशा झालेल्या आहेत, पैसे खाऊन पाच पाच दहा दहा हजार रुपये, त्यांची राशन कार्डच नाही, ते इथं राहतच नाही, ते यू पीवरनं बिहारवरनं आलेत आणि मग ते राशन कार्ड उदर का काहीतरी मग हे करायचं, पैसे खायचं ओळखीची दोन लोकं इथलीच कुठली तरी द्यायची आणि तो परवाना पुन्हा दुसऱ्यांना विकून बी टाकलेले आहेत. ही बी अवस्था आहे. पण वारसा हक्कानं कायद्यानुसार एखादी व्यक्ती रिक्षा चालक, टॅक्सी चालक जर मयत झाला, स्वर्गवासी झाला तर तो परवाना आणि ते वाहन नावावर करता येतं. हे मात्र महाराष्ट्राच्या जनतेनं लक्षात घ्यायचं आहे. म्हणजे तो परवानाही नावावरती होतो वारसा हक्कानं आणि ते वाहनही नावावरती. मग त्याच्यासाठी वाहन हस्तांतरण फी भरावी लागते आणि परवान्याची मग तुम्हाला परवाना फी पाचशे रुपये भरावी लागते आणि बाकीची ही सगळी तुम्हाला कागदपत्र ही करावी लागतात. हे कायद्यातच तरतूद आहे आणि ही कामं होत असतात. अशा कुणाच्या समस्या असतील तर हा व्हिडिओ प्रत्येकानं एकमेकाला शेअर करत राहावा की कायदे कळाले पाहिजेत, माहिती कळाली पाहिजे, तर लोकांना न्याय मिळतो. धन्यवाद. much vale mokashi YouTube पहा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.